बोली जगवा, संस्कृती टिकवा. हिंगोली जिल्ह्यात बोलीभाषा जागर अभियान. 36 जिल्ह्यात मराठी बोली संवर्धनाचा शासनाचा स्तुत्य उपक्रम. हिंगोली जिल्ह्यातून मराठी भाषेच्या संवर्धनाची एक महत्वाची आणि प्रेरणादायी बातमी समोर येते. हिंगोली जिल्ह्यातील स्वर्गीय डॉक्टर शंकरराव सातव कला व वाणिज्य महाविद्यालयात बोलीभाषा जागर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त भाषा संचालनालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांच्या वतीने बोली जगवा, बोली वाचवा, ओली वाढवा, संस्कृती टिकवा या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी रामानंद तीर्थ यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन व पूजन करून करण्यात आली. राज्याचे मराठी भाषा व उद्योग मंत्री डॉक्टर उदय सामंत आणि माननीय सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये बोलीभाषा जागर अभियान राबवण्याचा संकल्प शासनाने घेतलाय. या कार्यक्रमासाठी सहाय्यक भाषा संचालक शकी यादव, भाषा संचालनालयाचे निरीक्षक भारत जाधव, अनुवादक राहुल सुरवंशी, अधीक्षक सह्या महाजन, तज्ज्ञ अभ्यासक प्रतीक्षा दलंगेकर, शिवाजी आंबोली केकर, मराठवाडी बोली आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी भाषा संचालक, महाराष्ट्र राज्य श्री अरुण गीते यांनी बोलीभाषा दीर्घकाळ टिकवण्यासाठी शासन स्तरावर होत असलेल्या प्रयत्नांची सविस्तर माहिती दिली. पारंपरिक बोलीभाषा ही आपल्या संस्कृतीची ओळख असून तिचे जतन आणि संवर्धन आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमात पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या कलाकारांनी वाद्यांच्या गजरात मान्यवरांचं स्वागत करत बोलीभाषेची लोकपरंपरा सादर केली. महाविद्यालयाचे प्राचार्य पंडित शिंदे यांनी पारंपरिक कला आणि बोलीभाषांमधून जनजागृती होणे अत्यावश्यक असल्याचं मत व्यक्त केले. या कार्यक्रमास प्राचार्य, शिक्षक वृंद, विद्यार्थी, अभ्यासक तसेच विविध पारंपरिक वेशभूषेतील कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी बोलीभाषा जपण्यासाठी शासनाने हाती घेतलेले हे अभियान खऱ्या अर्थाने संस्कृती संवर्धनाचे आंदोलन ठरत असल्याचं चित्र दिसून आले आहे. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
Marathi भाषेच्या विविध बोली ह्या मराठी भाषेचं वैभव आहे. मराठी भाषेच्या या बोली मराठी भाषेचा जिवंत असा स्रोत आहे. हा स्रोत कुठेतरी लुप्त होतोय, नष्टप्राय होतोय अशी धास्ती वाटते. त्यामुळे त्या बोलींचं जतन, संवर्धन आणि संरक्षण करावं आणि या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष जाऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये बोलल्या जाणाऱ्या ज्या प्रमुख बोली आहेत त्या बोलींविषयी चिंतन मंथन करावं, त्या बोलींची सद्यस्थिती जाणून घ्यावी, त्या बोलींमध्ये बोलणारे जे लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांना भेटावं. यासाठी महाराष्ट्रातल्या त्या त्या जिल्ह्यांमध्ये, त्या त्या महाविद्यालयामध्ये आणि विद्यापीठांमध्ये बोलींचा जागर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सांगितल्याप्रमाणे बोली ह्या मराठीच्या महत्त्वाच्या सोर्स असल्यामुळे त्या बोली जगवणं, त्या टिकवणं, त्याचं संवर्धन करणं यासाठी मराठी भाषा विभागाच्या वतीने, भाषा संचालनाच्या वतीने निश्चित अशा उपाययोजना केल्या जाणार आहेत. तर त्याच उद्देशाने आम्ही आणि माझे सहकारी अधिकारी कर्मचारी प्रत्येक जिल्ह्यात उपस्थित राहिलेले आहेत. त्या बोलींची सद्यस्थिती जाणून घेतोय. त्या बोलींचं नष्ट होत आहेत का, त्या बोलींचं प्राबल्य आहेत का, त्या बोलींना लोकांकडून किती प्रतिसाद मिळतोय आणि त्याच्यासाठी काय करता येईल यासाठी त्या त्या बोलींचे जे अभ्यासक आहेत, बोलीभाषा तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय. त्यांचंही मार्गदर्शन या निमित्ताने उपलब्ध लाभतंय. आणि ह्या सर्व चिंतन मंथनातून एक व्यापक स्वरूपात या बोलींचं जतन, संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी काय करता येईल, काय उपाययोजना करता येईल, काही कार्यक्रम किंवा काही प्रकल्प आखता येईल का, याचा आम्ही निश्चित विचार करतोय. आणि त्याच उद्देशाने या सबंध महाराष्ट्रामध्ये बोलींचा जागर कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या ठिकाणी ही बोली टिकवणं खूप महत्त्वाचं आहे आणि हा जगन्नाथाचा रथ म्हणतो आहे तसं आहे की ही पूर्ण भाषा संचालनालय जे आहे तर ते प्रत्येक महाराष्ट्रामध्ये फिरत आहे, कानाकोपऱ्यांमध्ये फिरत आहे, की हे अभ्यासकांचे हे लक्षात यायला लागलेलं आहे की ही बोली कुठेतरी मृतप्राय होत चाललेली आहेत, बोली ह्या संपत चाललेल्या आहेत. जर आज आपण या सर्व मंडळींनी असा ध्यास घेतलेला आहे किंवा मंत्रालयानेच असा ध्यास घेतलेला आहे किंवा ही बोली जगवण्यासाठी आपण जर आता जर नाही केलं तर अनेक ज्या बोली आहेत त्या अनेक बोली लोप पावलेल्या आहेत आणि ह्या लोप पावलेल्या बोली पुन्हा जागृत करणं शक्य नाही. म्हणून ज्या कोणी काही थोड्याफार टिकून आहेत तर त्या बोली ज्या टिकून आहेत तर त्या बोली सातत्यानं पुन्हा पुढेही टिकाव्यात, त्या वडिलांकडून मुलांकडे, मुलांकडून नातवांकडे अशा पद्धतीने याव्यात आणि ही बोली भाषा ही आजीवन राहावी म्हणून हा सातत्यानं केलेला जाणारा जागर आहे. म्हणूनच बोली वाचवा बोली जगवा हा उद्देश समोर ठेवून बोलीचा जागर घेऊन ही मंडळी रात्रंदिवस पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहेत, वेगवेगळ्या कलावंतांचा त्यांचा शोध घेत आहेत, वेगवेगळ्या बोलींचा. केवळ आपल्या इकडे फक्त दोन बोली दिल्या होत्या गीते साहेबांनी आणि या सर्व मंडळींनी वेगवेगळ्या भागांमध्ये कुठल्या कुठल्या बोली आहेत तर त्या त्या बोलीचा बरोबर निवड केलेली आहे. विशेष दोन दोन भाषा तज्ज्ञ त्यासाठी बोलवलेले आहेत आणि सर्वच बोलींचा साकल्यानं यांनी हा अभ्यास करत आहेत आणि हा अभ्यास दौरा होऊन या अभ्यासातून खूप काही चांगलं निष्पन्न होणार आहे. यानंतरची बोलीच्या संदर्भानं खूप काही मोठं आपल्याला ऐवज सापडला म्हणता येईल असं, तर असं हे गाठोडं आपल्याला या निमित्तानं जपून ठेवता येईल आणि ही बोली कायमस्वरूपी अशी राहील असं मला वाटतं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.